रामानं सेतू बांधला आणि रामानं सेतू बांधून लंकेमध्ये गेला. मग लंकेमध्ये गेल्यानंतर रावणाचे राक्षस म्हणू लागले की बाबा, राक्षस म्हणाले रावणाचे, आता आम्ही तुझ्यापाशी राहणार, कारण की बाबा रावण एक चांगला माणूस आहे आणि आम्हाला आता तुझ्यापाशी राहायचं नाही, कारण की बाबा हे आमची हे रावणासोबत, रावणाची माणसं म्हणाले की आम्ही रामासोबत आपल्याला युद्ध करणं होत नाही आणि आम्ही तुझ्या पार्टीमध्ये राहत नाही. की मग असं म्हणल्यानं मग रावण म्हणला, असं का म्हणाले बाबा? नाही नाही, ते रामानं रामानं वरी पाण्यामध्ये टाकलं तर दगडं पो पवू लागले त्याचे. मग बाबा त्यानंच काय करते, मी काय करू शकणार काय? नाही नाही म्हणले रामाचे राक्षस म्हणू लागले की बाबा रावणाचे की बाबा नाही नाही, आम्हाला तुझ्या पार्टीमध्ये राहायचंच नाही आणि आम्हाला त्यांच्यासोबत युद्ध करणं होत नाही. रावण म्हणजे साधा माणूस नाही असं त्याचं राक्षसाचं आणि रावणासोबत चर्चा होऊ लागली. मग चर्चा झाल्यानंतर की म्हणले बाबा मग असं का करायला तुम्ही, ह्याच्यामध्ये विशेष रूप काय बघल्या रामामध्ये? त्याने म्हणले बाबा विशेष रूप काय नाही, ते दगडं त्याच्या नावानं तारू लागले, ते दगडावरून असं वरून चलत येऊ आहे त्यांनी. मग ते तेवढं काय आहे, मी का तोडू शकणार का दगडं, तेवढी कोणती मोठी गोष्ट आहे? नाही नाही नाही, असं होत नाही. नाही नाही, सकाळी लगेच बघा मी तुम्हाला तोडून दाखवतो दगडं. म्हणल्यानंतर बरं दाखवा, काय हरकत नाही बाबा म्हणले, बघू ता मालक एवढी एक बार. म्हणल्यानं सकाळच्या पारी सकाळी जाऊत म्हणले, सकाळी उठले. मग रावणानं निघाले. मग त्याचे राक्षस रूप राक्षस ते बघू लागले कस कस करणार आहेत काय काय नाही बाबा. मग म्हणल्यानंतर मग पाण्यामध्ये गेला रावण. रावण पाण्यामध्ये जाऊन खालचा पाण्यामधला दगड उचलून, तुला रामाची शपथ आहे म्हणून ते दगड उचलून त्याला शपथ घालून दगड सोडायचा, वर दगड उचलायचा, तुला रामाची शपथ आहे म्हणून दगड सोडायचा. मग ते दगडावरी तारू लागले. मग रामायण रावणानं म्हणलं बघा बघा दगड तारलो की नाही म्हणलं, कारण की हे शरण कोणाच्या यावं लागलं, रामाच्याच यावं लागलं.